Maha elgar मेळाव्यासंदर्भातली हा मेळावा उद्या नियोजित होता, मात्र हा मेळावा आता पुढे ढकलण्यात आलेला आहे. या संदर्भातली माहिती जी आहे ती देण्यात आली आहे. मेळावा रद्द करण्यात आला नाहीये, तर तो पुढे ढकलण्यात आलाय. Marathwada त मुसळधार पावसाचा धुमशान सुरू आहे, त्यामुळे मेळावा पुढे ढकलण्यात आला. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी Maha elgar सभा आणि मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री Chhagan bhujbal यांच्यासह राज्यातल्या ओबीसींचे नेते उपस्थित राहणार होते. या Maha elgar मेळाव्याच्या Banner वर लक्ष्मण हाकेंचा फोटो नव्हता, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर मेळावा पुढे ढकलल्यावर ओबीसी नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते बघूया.
नाही, चांगला घेतला निर्णय, कारण तिकडे संपूर्ण शेती उद्ध्वस्त होताना हा मेळावा घेणं योग्य नव्हतंच. तो निर्णय चांगला आहे, आम्ही स्वागत करतोय.
हा मेळावा रद्द झालेला नाहीये, याची तारीख 1-2 दिवसात आपल्याला कळविण्यात येणार आहे असं भुजबळ साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण हा कार्यक्रम पोस्टपोन केलेला आहे. ह्या मेळाव्याची तयारी करत असताना संपूर्ण ओबीसीतले नेते आहेत, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला होता. तुम्ही जे सांगितलं आता हाके सरांच्याबद्दल, हाके सरांना केज येथे त्या दिवशी त्यांची Rally होती, मेळावा होता, त्या ठिकाणी आम्ही त्यांना व्यासपीठावर चिठ्ठी पाठवली, सर आमच्या कार्यकर्ते घेऊन गेले आणि ही तारीख जाहीर करा. ते म्हणले आदरणीय भुजबळ साहेबांची तारीख डिक्लेअर केली आहे, मी त्यांच्याशी चर्चा करतो.
OBC आणि भटक्या विमुक्त या सर्व गरीब समाजाचा सांभाळ करण्याचा, त्यांना मिळालेले जे अधिकार आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम आपण हातात हात घालून करूया, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि लवकरच पुढची तारीख या महासभेची, महामेळाव्याची मी जाहीर करेन. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.